आज आपण हिरवी मिरचीतील भेंडी बनवणार आहोत. त्यासाठी पावशेर भेंडी स्वच्छ धुवून अशा पद्धतीने थोडी जाडसर चिरून घ्यायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट 4 चमचे, 6 ते 7 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. मिक्सरच्या भांड्यात मिरच्या आणि लसूण घालून जाडसर वाटून घ्यायचं. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेलाच्या पळीने अर्धी पळी तेल घालायचं. तेल तापलं की त्यामध्ये चिरलेली भेंडी घालायची. ही भेंडीची भाजी आपण भाजून घेऊन करणार आहोत. भेंडी भाजताना गॅस मीडियम ठेवायचा, कारण जास्त कमी गॅसवर भेंडी भाजली तर भेंडी चिकट होते किंवा मोठ्या गॅसवर भाजली तर भेंडी करपते. म्हणून मीडियम गॅसवरच भेंडी भाजून घ्यायची. सतत हलवत भेंडी 2 ते 3 मिनिटं चांगली भाजून घ्यायची. तुम्ही पाहू शकता भेंडी अजिबात चिकट झालेली नाही. 2-3 मिनिटांनी भेंडी हलकीशी मऊ झाली की भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. पुन्हा त्याच कढईत तेलाच्या पळीने अर्धी पळी तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की पाव चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की लसूण मिरचीचं वाटण घालायचं. पाव चमचा हळद घालायची. हे सर्व थोडा वेळ परतून घ्यायचं, म्हणजे लसूण मिरचीतील कच्चापणा निघून जातो आणि भेंडीची चव अप्रतिम लागते. आता यामध्ये भाजून घेतलेली भेंडी घालायची. भेंडी घातल्यानंतर एखाद मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे लसूण मिरचीचं वाटण भेंडीला सगळीकडे लागतं. चवीनुसार मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओला लाईक केल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये हाईपचे ऑप्शन येते, तरी हाईपचे बटन प्रेस करून माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. 3 ते 4 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट घालायचा. सर्व मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून 1 मिनिटभर वाफ देऊन घ्यायची. 1 मिनिटांनी झाकण काढून तुम्ही पाहू शकता भेंडी एकदम मोकळी झालेली आहे, अजिबात चिकट झालेली नाही. तयार झाली आहे मस्त टेस्टी लसूण मिरचीतील भेंडीची भाजी. आता गॅस बंद करायचा.
माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व न विसरता कमेंट करा.
तरी पितरांच्या जेवणासाठी लागणारी सुकी भेंडीची भाजी अशा पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.